Welcome to Neeti Katha Kids.
लीला एका चमकदार प्रवाहाजवळ सुंदर फुलपाखरू पकडण्याचा प्रयत्न करत होती. ती नेहमी घाई करत असे आणि घाईघाईत ती डगमगली आणि फुलपाखरू निसटले. अचानक तिच्यासमोर एक रहस्यमय चमचमता मार्ग दिसला, जो एका घनदाट जादुई जंगलात जात होता. मार्गावर कोडींचे जंगल असे लिहिले होते आणि लीलाला लगेच आत जाण्याची उत्सुकता वाटली.
लीला विचार न करता घाईघाईने जंगलात धावली. एका चमकणाऱ्या फुलाने तिला पहिले कोडे विचारले, पण तिने पटकन उत्तर दिले, जे चुकीचे होते. परिणामी समोरचा मार्ग काटेरी वेलींनी बंद झाला. तिला राग आला.
लीलानी पुन्हा प्रयत्न केला, पण तिने अजूनही विचार करण्यासाठी वेळ घेतला नाही. कोडी आणखी कठीण होत गेली आणि धुके येऊ लागले, ज्यामुळे तिला एकटे आणि हरवल्यासारखे वाटले.
अखेरीस लीला एका प्रचंड प्राचीन झाडासमोर थांबली, ज्यावर एक विशाल गुंतागुंतीचे कोडे कोरले होते. तिला आता बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नव्हता आणि तिला खूप भीती वाटू लागली.
लीलाने डोळे मिटले आणि दीर्घ श्वास घेतला. तिला तिच्या आजीचे शब्द आठवले, "बाळा, काही करण्यापूर्वी थोडा विचार कर." तिने ठरवले की ती आता घाई करणार नाही, तर शांतपणे विचार करेल.
लीलाने डोळे उघडले आणि शांतपणे त्या मोठ्या कोड्याचे प्रत्येक शब्द वाचले. तिने काळजीपूर्वक विचार केला आणि योग्य उत्तर शोधले. ताबडतोब झाड उजळले आणि एक उबदार, आमंत्रण देणारा मार्ग उघडला.
लीला हसतमुखाने कोडींच्या जंगलातून बाहेर पडली. तिला खूप आनंद आणि सामर्थ्य जाणवत होते. तिला आता समजले होते की विचार केल्याने तुम्ही अधिक मजबूत बनता.
Like, share and subscribe for more stories.